नमस्कार. मुंबई शिक्षण मंडळाकडून विठूच्या वाडीत इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर हिला एक पत्र पाठवण्यात आलेलं असतं. त्या पत्रानुसार थेट आता विठूच्या वाडीमध्ये इंद्रायणी स्वतः एक शाळा सुरू करू शकणार असते आणि त्या शाळेसाठी लागणारा सगळा निधी आता मुंबई शिक्षण अधिकारी यांनी पाठवलेला असतो. त्यामुळे आता इंदू खूपच खुश असते. ही बातमी आता विठूच्या वाडीमध्ये अगदी वाऱ्यासारखी पसरते आणि ही बातमी जेव्हा त्या गावातील मोहितरावच्या कानापर्यंत पोहोचते, त्यावेळेला मोहितराव खूपच चिडलेला असतो. तो स्वतःशी बोलत असतो, हे असं होऊन चालणार नाही, कारण मी या गावचा पुढारी आहे आणि माझ्यामार्फतच या गावात कोणता ना कोणता विकास झाला पाहिजे. उद्या जर या विठूच्या वाडीत इंद्रायणीने शाळा सुरू केली तर माझ्यावर तर लोक थुंकतील, म्हणतील पुढारी असून तू काय केलंस? एक साधी सुधी कीर्तनकार ती शाळा उभी करू शकते तर तू का नाही? अशी अवस्था माझी होऊ नये म्हणून मला या इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकरकडे आता खास करून लक्ष दिलं पाहिजे आणि तिला थेट आता या गावातून हाकलूनच दिलं पाहिजे. लगेचच आता हा जो मोहितराव असतो त्याने आपल्या 2 ते 3 माणसांना दिग्रसकरांच्या वाड्याच्या इथे पाठवलेले असते, कारण इंद्रायणीला किडनॅप करून आणा आणि तिला आपण थेट आता कसंही करून या गावातून हाकलून देऊ. त्यावर आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो. ती जी माणसं असतात मोहितरावची ती दिग्रसकरांच्या वाड्याबाहेरच फिरत असतात. आता मात्र मोठ्याबाईंचा जो जावई असतो त्याने अशा संशयित माणसांना फिरताना पाहिलेलं असतं आणि तो स्वतःशी बोलत असतो, नक्कीच या माणसांच्या थोबाडाकडे पाहता असंच वाटत आहे की नक्कीच यांना काहीतरी करायचं आहे. त्यावर आता तो जावई त्या माणसांमधील एका माणसाला हटकतो आणि म्हणत असतो, काय काय विचार आहे? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट त्यातला एक माणूस म्हणत असतो, तू कोण रे? त्यावर आता विंजे सरकार म्हणत असतात, आम्ही विंजे सरकार आहोत, आम्ही या वाड्याचे जावई आहोत. त्यावर लगेचच आता त्यातील एक माणूस म्हणत असतो, मग ती इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर ती कोण आहे? त्यावर लगेचच आता हा जो विंजे सरकार असतो तो स्वतःशी बोलत असतो, अच्छा म्हणजे हे तिघ पाटराखीणबाईच्या विरोधात काहीतरी षडयंत्र करायला आले आहेत, याची सूचना मला सासूबाईंना दिलीच पाहिजे. आणि लगेचच आता विंजे सरकार पळत पळत वाड्यात जातो आणि थेट मोठ्या बाईंना स्टार्ट टू एंड सगळं काही सांगतो. मोठ्या बाई म्हणत असतात, अरे वा, हे तर एकदम जबरदस्त आहे. म्हणजे त्या इंद्रायणीच्या विरोधात जर कोणी षडयंत्र रचत असेल तर आपण त्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे. जा जा जावई, त्यांना सांगा की ती पाटराखीणबाई याच वाड्यात राहते, हवं असेल तर आम्ही तिला बाहेर आणून उभं करतो, न्या तिला उचलून.
त्यावर लगेचच आता व्यंकू महाराजांनी मोठ्या बाईंचं हे वाक्य ऐकलेलं असतं. लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, काय हो वहिनी, काय चालवलंय तुम्ही? म्हणजे तुम्ही ठरवलंच आहे का सुधरायचं नाही म्हणून? अहो, कित्येक वर्ष मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करत आहे. अहो, मानव हिताच्या निमित्ताने काहीतरी करा, पण मानवास वाईट वाटेल, मानवास दुःख होईल, मानवास तुमचा तिरस्कार वाटेल असंच वागता तुम्ही. अहो, अशाने काय सिद्ध करता माहिती आहे का तुम्ही? तुम्ही एक नंबरच्या नालायक आहात. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट मोठ्या बाई चिडतात आणि बोलू लागतात, व्यंकट भाऊजी, मला शिवी देताय तुम्ही? मला शिवी देताय तुमच्या मोठ्या भावाच्या बायकोला? अहो, तुम्ही विसरताय का, मोठ्या भावाची बायको म्हणजे आई समान असते आणि तुम्ही आईला शिवी देताय? त्यावर आता व्यंकू महाराज लगेचच बोलू लागतात, वहिनी, बहुतेक तुम्हाला समजलेलं नाहीये. मी तुम्हाला शिवी नाही दिली, तर मी तुम्हाला नालायक म्हटलेलं आहे. तुम्ही कोणत्याच गोष्टीसाठी लायक नाही आहात. अशी एखादी तरी मला गोष्ट सांगा की तुम्ही व्यवस्थित पार पाडलीत, ज्यासाठी तुम्ही लायक आहात. तुम्ही कोणत्याच गोष्टीसाठी लायक नाही आहात, म्हणून नालायक. आलं का लक्षात तुमच्या? त्यावर लगेचच आता विंजे सरकार म्हणत असतात, सासूबाई, सासरेबुवांचं अगदी बरोबर आहे, काही चुकीचं बोललेलं नाहीये ते. त्यावर आता मोठ्या बाई चिडतात आणि म्हणत असतात, जावाई बापू, तोंड जास्त चालवू नका तुम्ही. आणि अशातच आपण पाहतोय थेट व्यंकू महाराज म्हणत असतात, मी जाऊन बघतो कोण माणसं आहेत ती जी माझ्या इंदूला त्रास देण्यासाठी आली आहेत. तेवढ्यात आपण पाहतोय बाहेर आता गोपाळ सुद्धा आलेला असतो आणि तो इंद्रायणीला भेटायला वाड्यात प्रवेश करत असतो. त्यावेळेला थेट आता त्यातील एक माणसाने गोपाळला म्हटलेलं असतं, ए, एक काम कर, त्या इंद्रायणीला बाहेर पाठव. हे वाक्य आता गोपाळला खूपच चीड आणण्यासारखं होतं आणि लगेचच गोपाळ म्हणत असतो, कोण तुम्ही? त्यावर आता त्यातील दोन जण म्हणत असतात, त्या इंद्रायणीला आम्ही आज इथून उचलून नेणार आहे. त्यावर लगेचच आता गोपाळने त्या तिघांना कुत्र्यासारखं तुडवायला सुरुवात केलेली असते. तेवढ्यात व्यंकू महाराज बाहेर येतात. त्यांनी हे दृश्य पाहिल्यावर ते म्हणत असतात, गोपाळ थांब, काय करतोयस तू हे? मारामारी करणं आपल्याला शोभत नाही, डॉक्टर आहेस ना तू? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, बाबा, तुम्हाला माहिती आहे का या तिघा नालायकांनी इंदूबद्दल काय म्हटलं आहे? इंदूला बहुतेक त्रास द्यायला किंवा तिला किडनॅप करायला आले ती लोक. आणि अशातच आता तिथे अधोक्षज सुद्धा आलेला असतो. मग अधोक्षज आणि गोपाळने मिळून या तिघांना अक्षरशः मरेपर्यंत मारलेलं असतं आणि त्यांना तोडून मोडून थेट एका हातगाडीवर टाकत थेट मोहितरावच्या दाराशी सोडवलं असतं. अशातच आता मोहितरावने बाहेर येऊन या तिघांची अवस्था पाहिल्यावर तो स्वतःशी बोलत असतो, बाप रे बाप, या तिघांची अवस्था अशी केली, जर मी गेलो असतो तर वाट लागली असती माझी. नको त्या व्यक्तीच्या भानगडीत पडतोय की काय मी? मला बहुतेक येत्या काळामध्ये गाव सोडायला लागेल की काय? नाना तऱ्हाच्या विचारांनी आता मोहितराव खूपच घाबरलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट व्यंकू महाराज मोहितरावच्या समोर येतात आणि म्हणत असतात, काय हो पुढारी साहेब म्हणायचं का मोहित्या म्हणायचं तुम्हाला? लायकीच राहिली नाही तुमची. अहो तुम्ही या गावचे पुढारी स्वतःला म्हणवता ना, पण स्वतः या गावासाठी काय विकास केला तुम्ही? इंदूने प्रयत्न करून मुंबई मंडळाकडून काही ना काही पैशाची निधीची सोय केली, ती तुमच्या डोळ्यात खुपते का? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मोहितराव म्हणत असतात, व्यंकू महाराज तसं काही नाहीये, या माझ्या माणसांनी जे काही केलं असेल त्यासाठी मी तुमचा क्षमाप्रार्थी आहे, पण लक्षात ठेवा यांना असं करण्यासाठी मी भाग पाडलेलं नाहीये. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, हो का मोहित्या, थांब आत्ता विचारतो. आणि लगेचच आता गोपाळने त्या तिघांच्याही पेकाट्यात लाथा घालायला सुरुवात केलेली असते.
आता थेट त्या तिघांनी लगेचच बोलायला सुरुवात केलेली असते.
हो मोहितराव, असं काय करताय? तुम्हीच तर आम्हाला त्या इंदूला त्रास देण्यासाठी पाठवलं होतं ना? त्यावर मात्र मोहितराव म्हणत असतो, येड लागले का तुम्हा तिघांना? इथे माझी पोल खोलून मला तुडवण्याचा प्लॅन करताय की काय? त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, मोहित्या यापुढे जर आमच्या इंदूच्या नादाला लागण्याचा विचार देखील मनात आणलास ना तर या विठूच्या वाडीबाहेर कायमस्वरूपी तुला हाकलून देऊ आम्ही. त्यावर आता मोहितराव चिडीचूप गप्प असतो आणि तेवढ्यात गोपाळ म्हणत असतो, बोल काहीतरी मोहित्या, आणि घातला एक फाईट. तेवढ्यात मोहित्या हात जोडून म्हणत असतो, माफ करा माफ करा, यापुढे तुमच्या नादाला लागण्याचा विचार देखील मनात आणणार नाही. मित्रांनो, इथे तर आता कन्फर्म आहे की या मोहित्याला त्याची चूक कळालेली आहे. बाकी तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.